चल ना पटापट, एवढं काय, चल ना.
एवढं काय म्हणजे तुझ्या घरचे काही बोलणार नाही ना?
काय बोलणार नाही मी, बोलल तिकडं.
तू बोलशील आणि त्यांनी जर नाही घेतलं तर घरामध्ये,
अगं माझा भाऊ माझ्या शब्दाच्या पुढं जाणार नाही, मी बोलल ती पूर्व दिशा.
कारण की मी जर आत मी जर परत जर गेले ना माझा बाप मला मारून टाकील.
अगं माझा भाऊ घेईलच घरात, एवढं काय.
बघा
हा ग शंभर टक्के घेणार.
काही प्रॉब्लेम नाही ना होणार?
नाही नाही काहीच नाही. चल दादा वहिनी.
कोण आवाज येत रे बाहेर?
तुमचा भाऊ आला का नाही?
कुठे?
बस ना.
हा
काय रे?
लग्न केलंय दादा मंदिरात.
अय बाहेर रे.
हो बाबू, तरी मी म्हणत होते काहीतरी खुडबुड चालली तुमच्या भावाची.
अरे पण कमसे कम दोन शब्द विचारायचे ना मला, का काय भानगड आहे बा? काही नाही,
नमस्कार करू का तुमचा?
काही नको करू, काही नको करू, तू
नको का? असे का?
विचाराय
नको करू, मोसका टाकील. उभा राह नीट. कस काय केलं तुला डायरेक्ट असे?
विचारायचं होतं पण मग काय आता.
नीट उभा राह ना, तुला उभा ते राहत येत आहे का?
हां
हा आला लग्न करून काहीतरी. अरे तर अवघड केलं रे.
मला नका सांगू, हे पा काय.
आयला तू म्हणतो ते बरोबर होतं का आडच्याला?
मग
पोर जरा शिक बरी दिसती.
नाही नाही, घरात नाही घ्यायची मला ती.
नाही नाही मर दे, ऐकून घे जरा शिक, पोर जरा शिक बरी दिसती.
नाही नाही, घरात नको ती.
ते तर नाही म्हणताय घरात घ्यायचं.
जाऊ दे, चुकला असेल ना, चुकला असेल त्याचे दोन चार.
येतील ना
तुमच्या भावासहित तुम्ही निघा इडून.
हा
दादा. मग आता केलंय, आता मग घरात नाही घेणार का?
अरे पण गाढवा, तुला एवढी अक्कल पाहिजे होती का कमसे कम विचारायचं ना शब्दभर.
विचारायचं होतं पण मग आता टाइम नाही भेटला, घेतलं करून.
राव राव पाया लावू नको, निघ रे तू निघ.
मला काही शौक नाही तुमच्या पाय पडायची. माझं बोलणं एकदा ऐकून घ्या फक्त.
ते पाय हे ऐकलं ना, हे
ऐकून घ्या
मग ते बोलूच
आता डायरेक्ट
ना मग दादा.
देत नाही.
असं आहे, नंतर कसं होईल? तो विचारला का शब्दभर?
तुम्ही जर बोल तुम्ही जर बोलायला चान्स देत नाही आम्हाला, आम्ही काय करणार आहे?
बर
तुम्हाला पटला का पण न सांगता विचारता लग्न करून आले असं?
न पटेल काय, प्रेम केलं एकमेकांवरती, लग्न केलं, बस एवढंच. काय वेगळं तर नाही ना केलं.
का रे, याच्या आजवर का बरं मला म्हणला नाही?
दादा मला वाटलं तू समजून घेशील की झाली चुकी माझ्याकडून.
तुला मी काय सांगितलं होतं? दीड महिन्यापासून तुला सांगितलं तू भरती कर, कामाला लाग, मग हे असे बारीक बाकीचे धंदे कर. तिकडून आपल्या घरात पाय द्यायचा आणि डायरेक्ट निघायचं.
निघायचं?
वहिनी सांगा ना, झाली चुकी माझ्याकडून.
काय तुम्हाला एवढं पुरी दाखवले, त्याच्यातून एक नाही पास पडले नाही, काय घेऊन आले तुम्ही?
आता आता ये आवडत होती ना मला,
हा
झाली चुकी.
मग याच्या अगोदर वहीला का बरं सांगितलं तो?
तुम्हाला सांगितलं होतं दादा, मग आता वहिनीला काय
काय सांगितलं होतं असं? हे कोणतं बोलणं झालं त्यावालं? आपल्या घरात एक मिनिट सुद्धा पाय द्यायचं डायरेक्ट निघायचं. या धंदे आपल्याला चालणार अजिबात नाही.
आता चुकी झाली, तू नाही समजून घ्या ना मग कोण समजून घेईल.
तिकडे सांगायचं काहीच नाही, काहीच नाही, अजिबात नाही.
प्लीज असं नका ना करू, माझे दादा मला मारून टाकतील हो.
आपल्या घरात पाय द्यायचा नाही, अजिबात पाय द्यायचा नाही.
बाई, आता सरळ रस्ता धरायचा, सरळ सरळ निघायचं.
तिला माहित जर पिऊन जर आलो ना मी, आपल्या तिकडं वाईट नाही. काढून दे, कर बंद, कर बंद, चल दे काढून दे,
मग तुम्ही दारू पण पितात का?
नाही निघा, चला इकडून.
दे काढून.
आपल्याला अजिबात जमणार नाही.
चल ना.
नाही.
काय करायचं आता भूषण?
आता चल ना, आता जाऊ बघू आता.
कुठं
दादा तर नाही म्हटलंय, पण मग पाहू आता काहीतरी. केलंय ना आपण लग्न, मग सोबत राहायचं ना मग.
काय? हा पण मग राहायचं कुठे, जायचं कुठे, करायचं काय, खायचं काय? त्याला घर सोडून पळून आले मी.
हा मग मग प्रेम केलं एवढं नाही करू शकत का
हा म्हणूनच लग्न केलं मी. माझ्या डोक्यात फरक पडेल आता मी तुझ्याशी लग्न केलं.
मग? असं
हा आता काय करायचं?
आता काय करायचं सांग ना तू.
चल मा बापाच्या घरी मग.
तो आप घेईल का आपल्याला?
घेईल का म्हणजे त्याच्या थोडं पाया पडू.
पाय पडेल.
घेतलं तर घेतलं थोडं.
बरं चल मग आता पडू, केलंच आहे लग्न आता.
आणि हा मी तुला आता सांग, माझ्या दादा समोर आहे ना जास्त तोंड नको उचकू, काय बोलायचं मी बोला, तू फक्त तू फक्त मांडवला असं.
हां बरं बरं चाल.
हा म्हणजे नंदीवर कसा पाऊस पडेल का?
हां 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 हम्म, समजलं.
हा तर हा हा समजलं ना? चला आता बघू.
चल.
आता तुझ्या घरी तर नाही येत, तुला पण किती ताण लागते, घरूनच पाणी पिऊन यायचं ना तुझ्या. हा
दादाने तिथे उभं नाही केलं आणि पाणी देईल का
मला बी नाही विचारलं, पण मला भीती वाटते.
मग? आता चल ना, आता केलंच आहे ना, आता काय. चल आपल्याकडे तेवढे एक ऑप्शन आहे. काय म्हणते काय नाही पाहू पाहू चल.
हे मा दादा तर म्हातारी संग बोलू राहिले कोणत्या तरी. भूषण
हम्म. चल ना आता डायरेक्ट जाऊ ना.
दादा
कुठं होई ना. दादा दादा
मोठे
हा काय रे, कुठला आहे?
कुठला इथलाच आहे ना, कुठला आहे?
इडलाच आहे.
हां
मी काय बांधले गळ्या डोक्याला?
काय
काय काय
ये ना पुढे, ये ना पुढे ये ना.
काय आहे? हे काय आहे?
लग अरे लग्न
लग्न
लग्न केलं लग्न.
कोणा तो
हा
हां
कधी?
आत्ता
तीन तास झाले.
बाप मेला होता काय? हा मग
नाही
सांग ना तू तूच
ते तुम्ही स्थळ बघत होते ना, म्हणून मी याच्याशी लग्न केलं. याच्यावर मी प्रेम करते, याच्याशी लग्न केलं, याच्या घरी गेलो, याच्या घरच्यांनी घेतलं नाही. आता तुमच्याकडे आले, तुम्ही घरात घ्या, बाकी काही सांगू नका.
पा काय करते
तो कॉलेजमध्ये जातो शिकायला,
कॉलेजमध्ये?
आम्ही एकाच क्लासमध्ये.
मग आता काय वह्या पुस्तक खायचे का?
नाही आता तो आपल्या का घर जावे म्हणून ठेवू.
हा वह्या पुस्तक खायचे का कॉलेजला? मग
तू पण बोल ना काहीतरी, मीच बोलू का?
करेल ना आता काहीतरी. आता झालंय कॉलेज, आता लास्ट लास्ट इयर होईल काहीतरी.
काय करशील तू? लास्ट इयरला आहे का?
मग
मग काय होशील नेमकं मग?
आता ग्रॅज्युएशन नंतर बघू काय भेटतं काय नाही.
नको मारीन मला ते.
यार तुम्ही काय अरे पण तुम्ही अजून वयात नाही काय नाही, तुम्हाला काय जरा गुन्हा आहे तुम्हाला देऊ का दोघायला अटकून लगेच देऊ का तुला सुद्धा पोरं असले तरी चालेल. हा तुम्ही वयात आहे का?
रडू नको,
कोणाला विचारून लग्न केलं?
दादा असं
हा काय इथे फेटाळा
असं काय करता दादा? तुम्हीच माझ्या मागे लागले होते लय, लग्न कर लग्न कर.
भाग
जाऊ दे ना, आता केलंय आम्ही.
मग तुला जे करायचं तेच केलं का तुला?
हा मग तुम्ही कशाला तो दात पड्या पाहिला होता? मला मला आवडला का तरी तो?
माझा दाढीवाला केला का?
मग याच्यात काय कमी आहे?
म्हणजे दात क्लिअर आहे पण दाढीवाला केला बा.
आमच्या आई पण सेम आहे.
मग
अरे पण आता इकडे काय करायला तो म्हणतो बा अजून काय आताच काय नाही त्याच्यावाल्या, तो कुठे त्याच्या बरोबर लग्न केले, रुपये काय पाहिजे काय अवकत नाही त्याची.
दादा.
हा ए लाड झाली का जास्त?
दादा प्लीज ना. अं, दादा तुमच्याशिवाय मला कोणीच नाही आहे दादा.
हा ना मग आता याला घर जावायचं मग बोकडे घेऊ का याला?
मी या कोणत्या एकच आहे ना पोरगी तुम्हाला.
नाही नाही बोकडे घेऊ का आता? हा
असं काय करता दादा?
मग तुला वावरातलं काही येत नाही, घरातलं काही करीत नाही, मग हा काय आला मा बोकडे बसायला आणला का?
नाही तो काम करा करशील ना?
मग
हा काम करेल तो.
काय काय करीला?
करील ना मग.
तुम्ही जे म्हणाल ते करेल.
ए बऱ्या ऐक, मळ्यात जायचं, मोटर चालू करायच्या, ऊसाला पाणी भरायचं आणि जनावरांचं शेण पाणी.
हा हा
हा
हा मग करील ना.
खरंच काय बरं का?
हा मग आता करील ना.
हा
करेल म्हणतो तो, करेल दादा. ओके, काही टेन्शन नाही घेऊ, मी आहे त्याला समजावायला.
करशील? आणि जर काय भांडण त्यांना ऐकायला आले पाहिजे मला घरात.
नाही नाही काही येणार नाही.
हा जे सांगेल ते काम करायचं.
दादा तुम्ही किती चांगले आहे ना, मला माहित होतं तुम्ही मला घरी घरामध्ये घ्या.
हा हा मग चालेल, जाऊ दे आता झालं, मग जा घरामध्ये. हा आणि कामाला घरी लागा.
हा
तांबे आणा ना भरून आमच्याहून वाळून टाका ना.
काय आला? हा तुम्हाला काय दिसत लागायची वाघ? तुम्ही काय लागलं याच्यातून नाही आले तुम्ही वाघ, तुम्ही लव्ह मॅरेज केले ना, आले मग तिकडून देवातून देवळातून जाते का ठाक टाकेल झाल्या हे आईच्या पेंदड्या जाते.
असं कसा? हा, नाही नाही दादा हम्म, टाका नका टाकू ना. आता नवीन नवरी तांब्या ठेवी त्या ना, तांब्या ठेवी त्या ना.
हा लय लाड झाली काय?
माझी बी इच्छा आहे द्यावा ना. त्याच्या त्याच्या वहिनीने तर नाही ठेवला, अक्कल तर नाही तिला अजिबात एवढीशी बी.
ए आईचं बदर तर ही नाही चावी कोण नेली तेव्हा पाहिलं तुझ्या घरी नाही आहे ती रानात जायले कुलूप लावून.
मग कुठे गेली? मग आता आम्ही असं हिंडायचं.
हा बसा इकडे बसा, नको
टाका तोडून लॉक
हा ना तोडून
नको इकडे बसा, बसा इकडे.
चाल जाऊ दे, मा बाप मानलाय त्याच्या येई.
हा बसा.
तोडून टाक ते.
तोड बिड ए पाहुण्या, काय म्हणतो कुलूप तोड आताच.
कशाला काही बोलता, बस ना.
तू तर बेरातीला येशील कवाय का? हा असेच बसून राहा, चावी घेऊन येतो तो मम्मीला बोलून आणतो, तो परत इकडेच बसून राहा.
लयच घाबरतो बाप. हा
हा हा गप्पा गोष्टी मारीत राहा.
हा दादा इथून कुठंच नाही जात आता.
हा
जर जाताना दिसली आता चांगलेच होणार नाही तुमच्या.
नाही नाही आता मी त्याला घेऊन आले ना, आता कशाला जाऊ?
हा तेच.
लय बोलत तुझा बाप
आता मी जेवढी बोलते तर मग बोलणारच आहे ना.
एवढं.
हा मग मेहरबानी मान माझ्या बापाने माझ्याकडे बघून असं काहीतरी करावं लागतं त्या घरात घ्या आणि तू ये.
हा माझा तुला पाहून नाही म्हटलं नाही त्याला हा म्हणत होता.
काय हा म्हणत होता?
माझा दादा हा म्हणत होता. हा हम्म.
हा तुझा दादा तुला पाणी तरी विचारलं कसं व्हायचं त्यांनी?
हा
हे बघ भूषण, मी नाही बाई माझ्या दादांच्या विरुद्ध जाऊन तुझ्याशी लग्न केले, त्याशी तुला आता घर जावई पण बनवलंय.
हम्म. हम्म.
माझ्या दादाची तक्रार येऊन देऊ नको, नाही तर आपल्या दोघांना ना हुसकून देते ना.
नाही होऊ शकणार नाही तो बाप, काही विषय नाही.
म्हणजे
ते फक्त बोलत आहे, काही करणार नाही.
तुला गॅरंटी आहे का?
हा
दादा का बरं आहे ना अजून कुलूप उघडायला?
बरं लेट आलं ते चांगले.
घरा जाऊन काय म्हणजे आता हे सोडावं लागेल ना मला. केव्हाची ती साडी जड झाली, मला ड्रेस घालायचा आहे.
मग तुला तर बोललो होतो ड्रेस घ्यायला, आली साडी घालून.
अरे म्हणजे मी माझी इच्छा पूर्ण करू का नको? साडी नाही काही नाही, बँडबाजा नाही काही नाही, आला नुसता तोंड घेऊन दोन मग मंडुळ्या घेऊन बस एवढंच.
मग तुला म्हणत होतो थांब विचारू घरी, नाही तुला घाई होती जास्त लव्ह मॅरेज करू.
म्हणजे मग मी त्या दातपाडेच लग्न करायचं होतं का मग? तुला असं नाही वाटत दादांना खूप वेळ झालाय जाऊन?
झाला वेळ आता काय, मागून दरवाजा आहे का?
हो ना? मग
मग चाल ना मग मागून जाऊ ना.
पण मागून आतमधून कडी लावलं असलं तर एक काम करू, चल आपणच मळ्यात जाऊ, असं माझ्या आईला सरप्राईज भेटल.
चल. हा ते पण आहे.